रामकृष्ण हरी माऊली. भगवान श्री विष्णूंचं कलियुगातील सगुण रूपातील अस्तित्व म्हणजे पंढरीनाथाची दगडी काळी मूर्ती. ती केवळ साधी मूर्ती नाही, तर श्री विष्णूंचा सगुण देह आहे. पृथ्वीवरील सगुणातीत भक्ती करणारे सर्व जीव या मूर्तीकडे आपोआपच आकर्षित होतात. कोणाचंही निमंत्रण नसताना लक्षावधी भाविक पंढरपूरला जातात आणि अत्यानंदानं न्हावून निघतात. 5 वेळा काशीला आणि 3 वेळा द्वारकेला जाऊन जेवढं पुण्य मिळतं तेवढंच पुण्य एका पंढरपूरच्या वारीनं मिळतं. पृथ्वीवरी तीर्थे असती अपार, परी पंढरीची सर एकाही नाही, असा दाखला संत नामदेव महाराज देतात. तर न करी आळस जाय पंढरीशी, अवघी सुखराशी तेथे आहे, असे संत चोखामेळा यांनी म्हटलेलं आहे. काशीच्या 5 यात्रा, द्वारकेला 3 वेळा जाणं, या दोन्ही यात्रांनी जेवढं पुण्य मिळतं तेवढंच पुण्य एका पंढरपूरच्या वारीनं मिळतं. सर्व सुखाचे आगर आणि संत मंडळींचे माहेर घर असल्यानेच अवघी दुमदुमली पंढरी, भगव्या पताका खांद्यावरी, तुळशी वृंदावन डोक्यावरी, भाव भुकेल्यांची ही वारी असं म्हटलं जातं. म्हणूनच ऊन पावसाची तमा न बाळगता लक्षावधी वारकरी पंढरपूरला पायी चालत जातात.